खेड तालुक्यातील आदर्श High School and Junior College Karji येथील विद्यार्थ्यांनी तायक्वॉंदो स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. 29 ऑगस्ट 2024 आणि 30 ऑगस्ट 2024 रोजी डेरवण SVJC क्रीडा संकुल येथे झालेल्या जिल्हास्तरीय तायक्वॉंदो स्पर्धेमध्ये खेड तालुक्यातील आदर्श High School and Junior College Karji प्रशालेतील मुलांनी घवघवीत यश मिळवलंय. अल्ताफ सुर्वे हा सुवर्णपदकाचा मानकरी ठरलाय. आदिल चौगुले याने पण सुवर्णपदक पटकावलंय. उस्मान परकार याने कांस्य पदक पटकावलंय. तर आता सुवर्ण पदक विजेत्या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सदर स्पर्धेत जिल्ह्यातील 225 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये चिपळूण, लांजा, राजापूर, रत्नागिरी, गुहागर, मंडणगड, संगमेश्वर, खेड तालुक्यातील मुलांचा देखील सहभाग दिसून आला. तरी शाळा समिती अध्यक्ष अखलाक परकार, सर्व संस्था सदस्य तसेच संस्था अध्यक्ष हशमत परकार, CEO Adam Chougule, secretary Kamaluddin तांबे आणि संस्था सदस्य मुख्याध्यापिका फरहीन भाक्षे यांनी मार्गदर्शक क्रीडा शिक्षक आणि कर्जी पंचक्रोशीतून यांनी मार्गदर्शक शिक्षक आणि विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.